सध्याच्या धकाधुकीच्या काळात पुस्तक वाचायचे राहून जाते, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ऑडिओ मराठी कथा कादंबरी. चला तर मग ऐकूयात.
मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज प्रकरण 4, स्वराज्य स्थापनेला आरंभ, 1646 ते 47. आता हा स्वराज्य स्थापनेचा आरंभ महाराजांनी आपण होऊन केला नसून शहाजीराजांच्या सांगण्यावरून दादोजी कोंडदेव व त्याच्याबरोबर असलेले दुसरे कारकून यांनी महाराज केवळ 11-12 वर्षाचे असतानाच तो केला, असे एका इतिहास संशोधकाचे म्हणणे आहे. आणि ह्या आपल्या विधानास तो सभासदाच्या पुढील वाचनाचा आधार घेतो. बेंगळुराहून पुण्यास येताच 12 मावळे काबीज केली. मावळे देशमुख बांधून दस्त करून पुंड होते, त्यास मारले. परंतु ह्या एका वाचनावरून स्वराज्य स्थापनेचा गुरुमंत्र शहाजी महाराजांनीच आरंभी दिला असून हे कार्य दादोजी कोंडदेवाच्या सल्ल्याने साधावयाचे त्यांच्या मनात होते, असे म्हणणे सर्वथा युक्त नव्हे. सभासदांच्या ह्या वाक्याचा संदर्भ वास्तविक पाहता असा आहे की शहाजीराजांनी कर्नाटकाच्या मोहिमेत उत्तम कामगिरी बजावल्याबद्दल 12 मावळे बारामती व इंदापूर ही त्यास सरंजामासाठी दिली होती. हे नवीन मिळालेले प्रांत आपल्या ताब्यात घेण्याविषयी दादोजी कोंडदेवास राजांनी सांगितल्यावरून त्याने सन 1638 मध्ये बेंगळुराहून परत आल्यावर सभासद म्हणतो त्याप्रमाणे मावळे काबीज करून मावळे देशमुखास अंकित केले. शहाजीराजांच्या ह्यावेळी नुकता कोठे विजापूरकरांचा दरबारी प्रवेश होऊन त्यास स्थायिकपणा येऊ लागला होता. अशा समयी पुन्हा लागलीच बंड करण्याचा अविचार आरंभिल्याचा निराधार आरोप त्यांच्यावर करणे केवळ हास्यास्पद होय. शहाजीराजास मावळात राज्यस्थापनाचा प्रयत्न दादोजी कोंडदेवाच्या मसलतीने करण्याची इच्छा का झाली याचे कारण सदरील इतिहास संशोधक असे देतो की कर्नाटकात अफझलखान, मालोजी घोरपडे वगैरे विजापूरचे सरदार द्वेषाने शहाजीचे पाऊल स्थिर करू देत.
करू देत ना? हे कारण सन 1638 मध्ये मुळीच संभवत नाही. अफजलखान वगैरे सरदार राजांचा द्वेष पुढे 8-10 वर्षांनी करू लागले.
सदरील साली कर्नाटकाच्या इतिहासात ह्या प्रतिस्पर्ध्यांच्या नावांचाही उल्लेख नाही. ह्या अप्रयोजक अनुमानास मुले कुठार या न्यायाने असा अपवाद आहे की, दादोजीने जर शहाजीराजास मावळात स्वराज्यस्थापनेची सल्ला दिली होती तर पुढे 7-8 वर्षांनी महाराजांनी त्या कामास सुरुवात केली तेव्हा त्याने एवढे आकांडतांडव का केले बरे? व शिवाजी महाराज त्यांचा नेभळा बुद्धिमान बिलकुल ऐकेनात तेव्हा झुरणीत लागून किंवा कित्येकांच्या मते विषप्राशन करून त्याने स्वप्राणनाश का केला? कित्येक शहाजीराजांच्या मनात स्वराज्यस्थापनेचा विचार ह्यावेळी आला होता हे खरे मानले तर ते काम दादोजी कोंडदेवापाशी त्यावेळी असलेल्या 1000-1200 लोकांच्या साहाय्याने सिद्ध होण्यासारखे आहे असे मानण्याइतकी मूढबुद्धी त्यांची होती काय? आता येथे कोणी असे म्हणेल की शहाजीराजांच्या मनात महाराष्ट्रात स्वतंत्र राज्यस्थापनाचा विचार नव्हता, तर महाराजांसंबंधी कागाळी दादोजी कोंडदेवाने त्यांच्याकडे केली असता व विजापूर सरकारकडून त्यास या संबंधाने जरब मिळाली असता त्यांचा बंदोबस्त करण्याचे किंवा त्यास आपल्या जहागिरीतून हाकून देण्याचे राजांनी मनात का आणले नाही? ह्या प्रश्नाचे उत्तर सोपे आहे. महाराजांनी विजापूर सरकारच्या अंमलातील मुलखात धामधूम आरंभली त्या सुमारास कर्नाटकात शहाजीराजांचे बस्तान नीट बसून त्यांच्या हाती बराच प्रांत जहागिरीच्या वगैरे रूपाने आला होता व ते तिकडे प्रबळ होऊन त्यांचे प्रस्थ बरेच वाढले होते. शिवाय पुढे विजापूर दरबारात दुफळी माजून त्या राज्यात जिकडे तिकडे अव्यवस्था झाली होती. अशा संधीस राजे स्वतः कर्नाटकात स्वतंत्र राज्यस्थापनाच्या प्रयत्नात होते हे मागे सांगितलेच आहे. तेव्हा अशा समयी स्वपुत्राने बेताबेताने आरंभिलेली चळवळ यशस्वी होण्याचा संभव आहे असे त्यास वाटून त्या कागाळ्यासंबंधाने कानावर हात ठेवून ते नाव निराळे राहिले. स्वराज्यस्थापनेचा विचार त्यांच्या हृदयात पूर्णपणे वागत होता व त्यास यवनांची सेवा मनापासून आवडत नव्हती हे निर्विवाद आहे. परंतु सदरील इतिहास संशोधक म्हणतो त्या वर्षीच त्यांनी ह्या कार्यास आरंभ केला हे म्हणणे मुळीच बरोबर नाही. कर्नाटकात शहाजीराजांनी पुढे थोडीशी चळवळ केली हे खरे, परंतु शिवाजी महाराजांप्रमाणे त्यांनी विजापूर सरकारशी उघड उघड विरोध केला असे कधीही घडले नाही. ते शेवटपर्यंत विजापूर सरकारचे अंकितच राहिले. महाराष्ट्रात स्वराज्यस्थापनेची कल्पना व आरंभ यांचे सर्व श्रेय केवळ जिजाबाई मातोश्रीस व शिवाजी महाराजांस दिले पाहिजे. महाराजांनी ह्यावेळी चाकण किल्ल्यापासून ते नीरा नदीपर्यंतचा सगळा प्रांत स्वसत्तेत आणला. काबीज केलेल्या प्रत्येक किल्ल्याची डागडुजी वगैरे करून त्यावेळी मावळे लोक रखवालीस ठेवले व त्यांचा साधेल तेवढा उत्तम बंदोबस्त राखला. त्यामुळे आसपासचे देशमुख जमीन महसूल बिनतक्रार देऊ लागले. दादोजी कोंडदेवाने चालू केलेली वसुलीची शिस्त सर्वत्र सुरू केली. शेतकरी लोकांस कौल देऊन राजी राखून त्यांच्याकडून वेळच्या वेळी उत्पन्न येईल असे केले. रयतेस सुरक्षितपणा वाटून ती जमिनींचे उत्पन्न वाढविण्यास मनापासून झटले. असे करण्याविषयी महाराज नेहमी तत्पर असत. त्यामुळे ती त्यास फारच चाहू लागली. सर्व हिंदू प्रजेस हा आपला राजा असावा असे वाटू लागले. महाराजांचा हा स्वसत्तावृद्धीचा अजब उपाय पाहून त्यांच्याविषयी अधिकच भजनी लागले. मावळे लोकांना तर महाराज केवळ मायबाप वाटू लागले. ते त्यांच्या जीवास जीव देण्यास तयार झाले. स्वप्राणांची पर्वा न करता महाराज सांगतील ते एकनिष्ठेने करावयास असा त्यांनी निर्धार केला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.